मी गणेश उत्तम कांचन, उरुळी कांचन. ह्या मोदी सरकारने कांद्याचा जे उत्पादन होतंय त्याच्या उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही आहे. आज सव्वीस रुपये लिटरनी दूध जातंय. आज आम्हाला तुम्ही वीस रुपयाची बिसलेरी घेताय आणि आम्हाला सव्वीस रुपयांनी दूध विकावं लागतंय. आज एवढा आमचा उत्पादन खर्च निघाला नाही आहे कांद्याचा. आज आमचा शेतकरी सगळा ही होऊन गेलेला आहे, नष्ट होऊन गेलेला आहे. त्यामुळं आम्ही मोदी सरकारच्या विरोधात मतदान केलेलं आहे आज. आणि पवार साहेबांना आज आम्ही कृषी धोरणं त्यांच्याबद्दल चांगली आहेत, त्यांच्याकडे कृषीबद्दल चांगली धोरणं आहेत, त्यामुळं आम्ही पवार साहेबांना मतदान केलेलं आहे. शंभर टक्के पवार साहेबांना देशाची पूर्ण अजून पवार साहेबांनी अजून पंधरा वीस वर्षे जगलं पाहिजे आणि कृषी धोरणं हे त्यांच्याकडूनच शिकले पाहिजे. ही मोदी सरकारला कळालंच नाही आहे. आज काही विकास केला आहे. आज शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. आज पवार साहेबांच्या काळातला दहा वर्षे कृषी मंत्री होते, त्यांचा इतिहास काढा आणि आजचा इतिहास काढा. आम्हाला कृषी मंत्री कोण हे सुद्धा माहीत नाही आहे, कोण आहे कृषी मंत्री आज. त्यामुळं आम्ही पवार साहेबांना मतदान केले आणि करणार, इथनं पुढं बी करणार. दोन कोटी तुमचे कुठे गेले रोजगार? पंधरा लाख रुपये खात्यात येणार होते, सहा हजार रुपये देताना आमचेच पैसे घेताय. हां, आज सातशे आठशे रुपयाची पिशवी खतं आज सतराशे अठराशे रुपयाला गेलेली आहेत. काय करायचं आम्ही? शंभर टक्के आज लोकशाही धोक्यात आहे. संविधान हे शंभर टक्के आज हिटलर शाही चालू आहे आत्ता भारतामध्ये, हिटलर हिटलरशाही चालू आहे. मोदी आणि अमित शहा हे हिटलरप्रमाणे वागतायत. कसं आहे, गेल्या वेळेस चौसष्ट टक्के मतदान बारामतीत झालं, ह्यावेळेस अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे. लोक ई व्ही एम मशीनवर सुद्धा विश्वास ठेवायला तयार नाहीत. आज तुम्ही आजचं बघा, बारामतीमध्ये ज्या ई व्ही एम मशीन ठेवल्यात, सी सी टी व्ही सगळे बंद आहेत. आजची बातमी आहे. म्हणजे काय चाललंय काय?
मोबाईल पण बंद आहे
हा, तुम्हाला जर निवडून यायचंय ना, तुम्ही लोकशाही पद्धतीने या ना. हा, तुम्ही मोबाईलमध्ये शूटिंग काढता, सगळं करता आणि संध्याकाळी एक आकडेवारी असते आणि उद्या पेपरमध्ये दुसरी आकडेवारी असते, किती टक्के झाले, काय झाले. हे सगळं आहे ना, सगळं हे मोदी शहा हे सगळं हॅक करणार आहेत. इथनं इथनं सगळं पुढं अनाधुंदी कारभार होणार आहे. ई व्ही एम मशीन तुम्ही म्हणताय गडबड होती, काय होते, ते बरोबर आहे, होणारच आहे. यावेळेस सुद्धा होणार आहे. जिथं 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 जिथे मोदींना वाटतंय ना इथं आपले सीट येणार नाहीये, तिथं ते ई व्ही एममध्ये घोटाळा करणारच आहे, शंभर टक्के करणार आहे.
आणि जनतेला मोबाईल पण घेऊन देऊन देत जात नाही दुकान आतमध्ये खोलीमध्ये, तर ह्यात पण घोटाळा होऊ शकतो ना.
हो, शंभर टक्के.
पारदर्शकता कशी काय येऊ शकते?
चाललेली आहे, सर्व
हा.
शंभर टक्के चिटिंग चालू आहे आत्ता.
चिटिंग चाललेली आहे. एक
अबकी बार चारशे पार नाही, पेट्रोल चारशे पार होणार आहे. यांची शंभर सुद्धा सीटे येणार नाही आहेत पूर्ण भारतामध्ये, हे लक्षात राहू द्या. ईडी बीडी सीडी ही सगळी यंत्रणा, शिंदे मिंदे गद्दार सगळे त्यांच्या बरोबर आहेत आज, तरी पण त्यांचे दोनशे शंभरच्या वर जाणारच नाही आहेत. आलं का लक्षात? पेट्रोलला चारशे पार करणार आहेत, सीटं येणार नाही आहेत त्यांची एवढी.
लोकांना बोलू केलाय.
पेट्रोल शंभर रुपये प्लस, डिझेल शंभरीच्या जवळ आलेलं आहे, गॅस आज बाराशे रुपये होता म्हणजे आहे, त्याच्यानंतर एवढी महागाई आज, खतं बी बियाणे एवढं तुमचा म्हणजे आम्हाला काहीच सर्वसामान्य शेतकरी असू, सर्वसामान्य कामगार असू, यांना कुठलीच गोष्ट ही मोदी सरकारची पटलेली नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही आत्ता मोदी सरकारला हद्दपार करणार आहे. मी आज आढळरावांना पंधरा वर्षे निवडून दिलं, त्यांनी काहीच नाही केलेलं, त्यांनी त्यांच्या कंपन्या हे ते सगळं चालवलं. आज अमोल कोल्हे जरी सत्तेत नसले तरी पण शेतकऱ्यांचे प्रश्न हे एकदम चांगले मांडतायत आणि त्याच्यामुळं जन आक्रोश त्यांनी जे काढलं होतं त्याच्यामुळं आमच्या शेतकऱ्यांना कमीत कमी कुठेतरी न्याय मिळेल, ह्यामुळे आम्ही अमोल कोल्हेंना मतदान केलेलं आहे आणि करणार आहे. इथनं पुढं मोदी सरकारला आम्ही किंवा आढळरावांना हद्दपार करून टाकणार आहे.